वनच्या योजनेमधले जे पेंडन्सीज आहेत, म्हणजे थेट पाईपचं पाईपलाईनचं पाणी कोल्हापूरात पोचायला लागलंय, पण जे बारा टाके आहेत त्या बारा टाक्यांमध्ये सगळ्या बारा टाक्या अजून झालेल्या नाही, आठ आठ नऊ पूर्ण झालेले आहेत. त्यातल्या बऱ्याच याचा क्रॉस सेक्शन अजून पेंडिंग आहे. क्रॉस सेक्शन पेंडिंग आहे, ठीक आहे, क्रॉस सेक्शन पण काही ठिकाणी आपण केले, पण तिथनं पुढे ज्या मोठ्या पाईप्स जाऊन ऍक्च्युअली शेवटच्या नळ नळाच्या कनेक्शन पर्यंत जे पोचायचं आहे ते पण कंप्लीट नाही झालं.
तुमचा तुमचा
कसं आहे, बारा टाक्यामध्ये अकरा टाक्याचं क्रॉस कनेक्शन पण पूर्ण आहे. त्या बाकीच्या सात पाईपमधनं पाणी चालू आहे टी डी एस. शेवटी ती कंपनी सिमेन्स असेल, एबीबी असेल, त्या कंपनीचं पार्ट राहते. इतर कंपनी रेग्युलर कुठल्या लागत नाही.
बरोबर आहे, ठीक आहे, कंट्रोल त्या त्या कंपनी
दोन गोष्टी होत्या की पहिलं सॉफ्टवेअर खराब झालेलं, ते फॉल्ट आमचा रविवारी रात्री निघालेलाच होता. चालू केल्यानंतर आम्हाला लक्षात आलं की ते कंपोनंट उडाला.
कंट्रोल कार्ड गेलं.
आणि ज्याचं आम्ही आमच्या इथे इंजिनियर आणलेले होते, त्यांना ते लक्षात आलेलं होतं की बहुतेक सॉफ्टवेअर कसं आहे की डिस्प्ले होतात एक फॉल्ट, दोन फॉल्ट, वीस फॉल्ट, तेवीस फॉल्ट. ते आम्ही रेग्युलरली अपडेट करत होतो. कधी तेवीस वरनं आम्ही खाली करत होतो.
ठीक आहे. आता मॅक्सिमम माझ्या सांगण्याचा प्रयत्न काय आहे की.
आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.